आणि एक महत्त्वाची बातमी, यंदा परदेशातही पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा होणार आहे. ऐंशी हजार बाप्पा यंदा परदेशात पाहुणचार घेणार आहेत. इको फ्रेंडली गणेश मूर्ती आता परदेशात रवाना व्हायला सुरुवात झालेली आहे. बदलापूरचे गणपती बाप्पा आता परदेशवारीसाठी सज्ज झालेले आहेत.
हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरांमध्ये पाठवत असतो. यामध्ये America, Australia, London, Canada, Dubai, Mauritius, Singapore अशा असंख्य देशांमध्ये चिंतामणी क्रिएशनच्या माध्यमातून दरवर्षी जवळपास ऐंशी हजारांपेक्षा जास्त पर्यावरणपूरक गणेश मूर्ती आम्ही परदेशात पाठवत असतो. घरगुती गणेश मूर्तींसोबत आम्ही यंदा सात ते आठ फुटापर्यंत सार्वजनिक गणेश मूर्ती देखील परदेशात पाठवल्या आहेत, जेणेकरून भारतामध्ये ज्याप्रमाणे मोठ्या प्रमाणात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो, तसेच आता गणरायाची ओढ परदेशातील नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावर लागली आणि परदेशात देखील सार्वजनिक गणेश उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा व्हायला लागला आहे. त्यामुळे तेथील सार्वजनिक गणेशोत्सव आनंद उत्सवात साजरा होण्यासाठी यावेळेस आम्ही सर्व जगभरामध्ये सात ते आठ फुटाच्या गणेश मूर्ती देखील निर्यात केलेल्या आहेत.